मुक्ताईनगर निवासिनी आदिशक्ती मुक्ताईंचा चार चरणांचा ताटिया प्रकरणातील घेतलेला अभंग आहे. बरोबर यांना उपदेश करतात. एका अनुषंगाने या अभंगामध्ये दोन संतांचा संवाद आहे. एक नामदेवरायांचे त्यांच्या वडिलावर सुद्धा उपकार आहे. कसे सांगतो तुम्हाला. नामदेवरायांचा प्रसंग असा आहे, नामदेवरायांचे वडील दामा शेट्टी. कोण? बूट घालून आलं, चप्पल घालून आलं तर आपली पै पायातल्या मस्तकात जाते की नाही? जाते की नाही बाबा? जाते की नाही? जाते. पण नाथ महाराज त्यांच्या पत्नीला म्हणता, हो बघितलं का यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे, यांना बूट काढायला सुद्धा चप्पल काढायला सुद्धा वेळ नाही. महाराज तो गृहस्थ म्हणाला आपला पहिला डाव सुद्धा बसला. मग पत्नी वाढतायत, तो नाथ महाराजांच्या पत्नीच्या पाठीवरती बसला. दया क्षमा ज्याचे अंगी, ज्याच्या अंतकरणामध्ये दया आहे ना, ज्याच्या अंतकरणामध्ये समाजाविषयी दया आहे, अंतकरणामध्ये समाजाविषयी काहीतरी भावना आहे, त्याला काय म्हणावं? संत म्हणावं. संत तोची जाणा जगी आणि दया.